ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रविवारी झालेल्या संगमनेर दौऱ्यादरम्यान त्यांच्या रॅलीमध्ये मोठा गोंधळ झाल्याची घटना समोर आली आहे. रॅलीच्या वेळी सभेच्या ठिकाणाजवळ काही शिवसैनिकांनी गोंधळ घातला. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून अखेर पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आणि सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या दरम्यान उपमुख्यमंत्री शिंदे यांची संगमनेरमध्ये भव्य अशी रॅली देखील काढण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांची सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र रॅली सभास्थळी पोहोचताच मंचाजवळ अचानक काही कार्यकर्त्यांमध्ये वाद सुरू झाला आणि गोंधळ वाढू लागला. परिस्थिती नियंत्रणामध्ये आणण्याचा प्रयत्न करून देखील गोंधळ वाढत असल्यानं अखेर पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि बळाचा वापर केला. या घटनेमुळे काही काळ परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या गोंधळामुळे पोलिसांच्या नियोजनावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अचानक झालेल्या या राड्यामुळे रॅलीच्या आयोजनामधील त्रुटी देखील उघड झाल्या. गोंधळ घालणारे कार्यकर्ते नेमके कोण होते याची माहिती अद्याप समोर आली नाहीये. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये व्हायरल झालाय. शावी शेख, C24 तास, संगमनेर.